नमस्कार मंडळी, तर आम्ही अशा छान छान तयार होऊन चाललो होतो वहिनीच्या मैत्रिणीकडे. तर जाता जाता दुसऱ्या पण वहिनीला घ्यायचं होतं. तर ही आहे ती वहिनी, खूप छान गोड स्वभाव आहे हिचा. तर आम्ही चाललो होतो त्यांच्या घरी, तर हळदी कुंकवासाठी बोलवलं होतं आम्हाला त्यांनी. तर ह्या आहेत संध्याताई, खूप छान स्वभाव आहे यांचा, माझ्यासुद्धा छान मैत्रीण आहेत. तर त्यांनी देखावा तयार केला होता संत जनाबाईंचा संसार. खूप सुंदर पद्धतीने त्यांनी तयारी केली होती सगळी. आणि जुन्या पद्धतीचं घर कसं असतं, त्याच्यामध्ये कोणत्या कोणत्या वस्तू असतात ते सुद्धा दाखवलं होतं. पितळेची भांडी, पूर्ण असं मातीची भांडी, सगळं असं दाखवलं होतं त्यांनी. तर इथे शंकराची पूजा करताना दाखवले जनाबाईंना. चुलीवरती पाणी तापत ठेवले तांब्याच्या हंड्यामध्ये. तुळशीला पाणी घालताना पूजा करताना दाखवले. इथे बाळाला साईडला झोपवले आणि जनाबाई भाकरी करतायत असं दाखवले. आणि जनाबाई जात्यावरती दळण दळतात आणि विठ्ठल त्यांना नकळत त्यांची कशी मदत करतायत हे सुद्धा दाखवले. विठ्ठलावरती त्यांची असीम भक्ती कशी होती हे आपल्याला माहितीच आहे. तर हे सगळं त्यांनी दाखवण्याचा याच्यामध्ये प्रयत्न केला आहे. शंकराची पूजा करताना दाखवले इथे. एक अख्खा रूम लागला त्यांना ही सगळं दाखवण्यासाठी. खूप मेहनत घेतली होती त्यांनी आणि खरंच खूप सुंदर केलं होतं. तर जाता जाता थोडासा आम्ही दोघींनी झिम्मासुद्धा खेळला. छान वाटलं त्यांच्याकडे जाऊन. तर भेटूयात नेक्स्ट व्लॉगमध्ये. माझा व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.